हो, पाणी हक्क यात्रा काढण्यामागचा तुमचा उद्देश काय, त्याच्याबद्दल आम्हाला दोन शब्द.
नुकताच दुष्काळाला सामोरं आपण सगळेजण गेलो. ह्या उन्हाळ्यामध्ये तीव्र प्रकारचा दुष्काळ दौंड तालुक्याने अनुभवला. दर 5-6 वर्षानंतर हे रोटेशन आल्यासारखं दुष्काळाला सामोरं जात असतो. पण खरं तर हा दुष्काळ निसर्गामुळे आला पाहिजे. दौंडच्या वाट्याला मात्र हा मानवनिर्मित आहे आणि हा मानवनिर्मित दुष्काळ दूर करण्यासाठी मी पाणी हक्क यात्रेचं नियोजन केलं. खरं तर पाणी हे कुणी व्यक्ती तयार करत नाही, कुणी सरकार तयार करत नाही, मग हा मानवनिर्मित कसा? तर मुळात खडकवासला धरण साखळी होत असताना त्या प्रकल्पातून पूर्व पट्ट्यातील, पुण्याच्या पूर्व पट्ट्यातील शेतकऱ्यांचा विचार करून ते धरण साखळी उभी राहिली. त्या धरणासाठी ज्यांच्या जमिनी पाण्यात गेल्या त्यांचं मोठ्या प्रमाणावर पुनर्वसनसुद्धा दौंड तालुक्यामध्ये झालं आणि शेतीला पाणीच्या आशेने भोळ्या बाबड्या जनतेने ते पुनर्वसन स्वीकारलं. ज्या लोकांच्या जमिनी पाण्यात गेल्या त्यांनाही आशा वाटली की आमचं भलं होईल आणि म्हणून ते ह्या प्रक्रियेमध्ये त्यांनी जमीन देऊन तालुक्यामध्ये आले. पण आजची परिस्थिती पाहता दर 5-6 वर्षानं दुष्काळ येतो. पावसाचं प्रमाण ज्यावेळी दुष्काळ येतो पण धरणं तर भरलेली असतात. या तालुक्यातील पाण्याचं नियोजन आजपर्यंत कधीच झालं नाही. खरं तर 11 TMC पाणी पुण्याला पिण्यासाठी राखीव ठेवलं होतं. एकूण खडकवासला धरण साखळीतलं पाण्याची संख्या 29 TMC पैकी 11 TMC राखीव राहिलं. त्याच्यातलं पुढं 5 TMC वाढवून दिलं म्हणजे 16 TMC गेलं आणि 16 TMC धरण गेल्यानंतर उरलेलं पाणी शेतीला, पण आज तसं होत नाही, तर त्याच्यातही 5 TMC पाणी पुन्हा अनधिकृतपणे उचलतं, म्हणजे 21 TMC पाणी हे पिण्यासाठी जातं आणि उर्वरित 8 TMC पाणी हे मिळतं. वर्षानुवर्षे साठलेला गाळ आणि हा विचार करता हे पाण्याचं नियोजन झालं नाही, पाणी कमी पडतं आणि म्हणून ह्या दुष्काळासारख्या ह्याला सावट तालुक्यावर राहतं आणि शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणावर नुकसान होतं. ह्या विषयाकडं हे जर निर्मूलन करायचं असेल तर ब्रिटिश काळामध्ये टाटाचा आणि ब्रिटिशांचा एक करार झाला. त्या करारामध्ये कृष्णा 5 म्हणजे सह्याद्रीचे जे 12 भाग पडतात त्याच्यातील कृष्णा 5 ह्या भागामध्ये जे उजनीला पाणी येतं त्याचा कॅचमेंट एरिया ह्या 5मध्ये मोडला जातो, कृष्णा 5मध्ये, आणि त्याच्यात असलेली ही 6 धरणं जी टाटाची करारानं मालकीची आहेत. गेले 90 वर्ष टाटा ते पाणी मुंबईच्या दिशेला नेतात, त्याच्यापासून वीज निर्मिती करतात आणि मुंबईला पुरवतात. ह्या धरणांमध्ये 48.92 TMC पाणी आहे. म्हणजे 48.92 TMC पाणी हे न्याय्य हक्कानं, नैसर्गिक हक्कानं हे आपलं आहे. म्हणजे निसर्गाचं पडलेलं पाणी हे भौगोलिक रचनेनुसार ज्या दिशेला जाईल त्या दिशेच्या लोकांचा त्याच्यावर पहिला हक्क, हा जो नियम आहे त्याप्रमाणे आपल्या हक्काचं ते पाणी आहे आणि ते पाणी वीज निर्मितीच्या नावाखाली आपल्याला त्या पाण्यापासून वंचित ठेवलं जातं. खरं तर वीज निर्मितीला आज अनेक पर्याय आहेत. सोलरचा आहे, त्याचबरोबर पवनचक्की आहे, अणुऊर्जा आहे. कुठल्याही प्रकारे वीज निर्मिती केली जावी आणि टाटाचं हा करार थांबवून ते 48.92 TMC पाणी हे आपल्याला उपलब्ध करू द्यावं, जेणेकरून हा दुष्काळ ह्याचं सावट आपल्यावर कधीच पडणार नाही असं मला वाटतं. मुळशीच्या याबाबत मुळशीचं पाणी दौंडला देणार ही किंवा टाटाच्या प्रकल्पाबाबत 2018 साली जून 2018ला एक GR निघाला, एक कमिटी फॉर्म झाली आणि त्या कमिटीने काम करावं असं ठरलं. एवढंच नाही तर 2019च्या प्रचारसभेत तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चौफुला या ठिकाणी झालेल्या प्रचारसभेत सांगितलं की आम्ही लवकरच मुळशीचं पाणी दौंडला देणार. आज 2024 साली, 18 साली झालेली कमिटी 2024 पर्यंत नक्की काय करते हा खरं सवाल आहे. का फक्त निवडणुकीचा मुद्दा म्हणून तुम्ही आमच्या भावनेशी खेळता का? ह्या सगळी पार्श्वभूमीचा विचार करून मी ही मागणी घेऊन फिरतोय. जर 2018 साली यांनी सांगितलं की हे होऊ शकतं तर याचा अर्थ हे होणार आहे. मी काय मला स्वप्न पडलं म्हणून हा विषय घेऊन रस्त्यावर उतरलो नाही, लोकांमध्ये चाललो नाही, तर मी ह्या विषय घेऊन चाललोय कारण सरकार म्हणतं होऊ शकतं. जर होऊ शकतं तर का झालं नाही? ते होण्यासाठी मी पाणी हक्क यात्रा काढली. तालुक्यातील आज 64 गावांमध्ये पोहोचतोय. पहिल्या टप्प्यात 64 गावात, दुसऱ्या टप्प्यात 20 गावात, तालुक्यातली 84 गावं या निमित्तानं मी पूर्ण संवाद साधणार आणि ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये त्यांचा सहकार्य घेणार. आज गावागावांमध्ये सह्या होत आहेत. सह्यांचं निवेदन मुख्यमंत्री, जलसंपदा मंत्री आणि या राज्याचे राज्यपाल यांना देऊ. 15 ऑगस्टच्या दिवशी आपण ठराव करावा असं आव्हान करतोय लोकांना. आमचं पाणी हक्काचं आम्हाला मिळालं पाहिजे. हे सर्व ठराव घेऊन हायकोर्टामध्ये मी एक पब्लिक इंटरेस्ट PIL दाखल करणार आहे. लोकांच्या जनहित याचिका आपण ज्याला म्हणतो ती दाखल करणार आहे आणि त्याच्यावर काम करणार आहे. त्यासाठी हे सगळा आटापिटा माझा चालू आहे. ह्या प्रक्रियेमध्ये आपल्या माध्यमातून मी लोकांना विनंती करतो की याच्यामध्ये सही करा, ग्रामसभेला उपस्थित राहून त्या पाण्याच्या विषयावर चर्चा घडवून आणा आणि ते ठराव घेऊन आपण हायकोर्टामध्ये जाऊ आणि ह्या विषयात आपल्याला न्याय मिळवू.
कॅनॉलचं जे अस्तरीकरण केलं जातं त्याबाबत आपल्याला काय वाटतं?
नाही, कॅनॉलच्या अस्तरीकरणाला माझा विरोध आहे. अस्तरीकरणाच्या माध्यमातून शेतकऱ्याची शेती उद्ध्वस्त करण्याचं पाप ठेकेदाराच्या आणि कुणाच्या तरी लाभासाठी केलं जातं आहे. ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर गळती आहे तिथली डागडुजी समजू शकतो, पण सरसकट कॅनॉल डागडुजी यवत भागामध्ये जिथं अस्तरीकरणाचं काम झालं तिथली शेतकरी, तिथले शेती व्यवस्था आज अडचणीत आली. उदाहरण म्हणून तुम्ही पाहू शकता, माहिती घेऊ शकता. हे थांबलं पाहिजे. शेतकऱ्याला उद्ध्वस्त करू आम्ही नाही देणार, यापुढं कुठल्याही अस्तरीकरणाचं काम होऊ देणार नाही, हे नक्की.
भीमा पाटस कारखान्याचा मुद्दा तुम्ही मारून धरला होता, तो आता तुम्ही बंद केलेला आहे, तो चालू ठेवणार का?
नाही नाही, बंद नाही केला, तो न्यायप्रविष्ट मुद्दा आहे. मी दौंड कोर्टात आहे, मी त्या विषयामध्ये DRTमध्ये DARTमध्ये हायकोर्ट सांगतं की तुम्ही सगळी प्रक्रिया पूर्ण करून आमच्याकडे या. मी सुरुवातीला हायकोर्टामध्येच गेलो होतो. हायकोर्टाने मला खालून हे सगळ्या प्रक्रिया पूर्ण करायला लागल्या. आज फायनल स्टेजला आहोत ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये. लवकरच हे विषय संपतील आणि आपण भीमा सहकारी साखर कारखाना वाचवू. त्यामुळे याच्यात कुठल्याही प्रकारचं मी थांबलेलो नाही. काय होतं, बऱ्याच वेळा सगळ्याच तारखा, सगळ्याच घडामोडी ह्या लोकांपर्यंत पोहोचवता येतात असं होत नाही. पण जर कधी तुम्ही म्हटलात तर मी प्रत्येक तारखेचं तुम्हाला ही देऊ शकेल. आता 20 जुलै ही तारीख आहे भीमा पाटसची.
जाना शिरसाईची जी योजना आहे त्या दोन तालुक्यातली गावच समाविष्ट करून घेतलेली आहे, त्याविषयी काय?
नाही, जानाई शिरसाईच्या मूळ योजनेमध्ये समाविष्ट नव्हता, तो नंतर झाला. आत्ता दौंड तालुक्याची जी गावं दुष्काळी आहेत ती गावं सगळी जानाई शिरसाई योजनेमध्ये येतात. पुरंदर उपसा सिंचन योजनेमध्ये जी गावं आहेत तो पुरंदरचा खुपटेवाडी फाटा आहे. खरं तर वास्तविक तो डोंगराच्या कडेने आणून खरा विचार व्हायला पाहिजे होता, पण कॉन्ट्रॅक्टरच्या भल्यासाठी आणि तालुक्याचा कधीच न विचार करणारा इथला लोकप्रतिनिधी, त्यांचं पाप आज जनतेला भोगायची वेळ आलेली आहे.
आताचे विद्यमान आमदार राहुल कुल आणि तुम्ही हे जनतेमध्ये तुमच्या दोघांचं वाकडे असं सगळे म्हणतात, ह्याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
वाकडा अशाच काही कारण नाही, त्यांनी माझा कुठं बांध नाही फोडला. हा वैचारिक लढा आहे. राहुल कुलांनी ते आणि मी एका कारखान्यामध्ये संचालक होतो, ते चेअरमन होते, मी संचालक म्हणून 5 वर्ष काम केलं. मी त्याही वेळेस भीमा सहकारी साखर कारखान्याला कुलूप लावलं होतं संचालक असताना.
मी त्याही वेळेस 2 वेळा फेर टेंडर करायला लावलीत. मी संघर्ष करणारा आणि सभासदांचं हित पाहणारा आहे. राहुल कुलांनी कधीच त्यांनी हा विचार नाही केला की 30-30 वर्ष लोकांनी आमदारकी घरात दिली, आज 22 वर्ष ते कारखान्याचे चेअरमन आहेत. आपण समाजाचं देणं लागतो असं त्यांना वाटत नाही. ते समाजावर उपकार केल्याची भाषा बोलतात. हे खऱ्या अर्थाने शोकांतिका आणि दुर्दैव आहे. मला त्यांचा स्वभाव मान्य नाही, म्हणून आम्ही कधी एकत्र नाहीत. यापेक्षा वेगळं काय, त्यांचा माझा वादाचा काय कारण आहे?
आता चालू असणाऱ्या कामाबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? आमदार निधीतून आणि आमदार निधीतून चाललेले काम आणि जल योजना.
आमदार जल आत्ता ज्या पाणीपुरवठा योजना चालल्यात, सामान्य माणसंसुद्धा हसतायत. सामान्य माणसांना याच्यात चालू असलेला भ्रष्टाचार दिसतोय. मी तर कार्यकर्ता आहे, मला तर ती नजर आहे, पण सामान्य लोकांना सुद्धा ही फसवणूक लक्षात येते. केवळ खिसं भरण्यासाठी ही योजना आहेत. आत्तासुद्धा घाईघाई टेंडर काढायचं काम चाललंय काही दुरुस्त्यांचं, आणि आता गेले कमिशनचे दिवस, आता डायरेक्ट पार्टनरशिप मागितली जाते अशी चर्चा लोक करतायत. मी अभियानाच्या निमित्तानं काही गावात गेलो, त्या गावातली लोकं बोलली की आता पार्टनरशिप मागितली जाते, बापू आता कमिशन नाही, आता कामामध्ये पार्टनरशिप मागितली जाते. खरं काय खोटं काय जनतेला माहिती, त्या कॉन्ट्रॅक्टरना माहिती ना. माझ्या जवळचा कोणी कॉन्ट्रॅक्टर आहे ना मी कॉन्ट्रॅक्टर, मी नाही याच्यात काय बोलू शकणार.
आता बापू तुमचं तालुक्यामध्ये चांगला संपर्क आहे, पण तालुक्यामध्ये जी आता जल योजना चालू आहे, पाण्याची योजना चालू आहे, ती कुठेही चालू झालेली नाही. 10-10, 12-12 कोटी रुपये उपलब्ध करून कॉन्ट्रॅक्टर पैसे खाऊन बसले, पण एकाही ठिकाणी पाणी योजना चालू झालेली नाही असं कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. तुम्ही त्याच्याबद्दल काय निर्णय घेताल का?
100% या विषयाची चौकशी लावण्यासाठी मी काम करतोय. माझ्याकडं ज्या ज्या लोकांना वाटतं त्यांनी माझ्याशी संपर्क साधावा, मला त्यांच्या माहित्या द्यावा, तिथं असलेल्या अपूर्ण कामाचे पुरावे द्यावेत. मी या विषयात ह्यांना पाण्याचे पैसे पचवू देणार नाही. ते जनतेसाठी आलेले पैसे आहेत, त्यांना जनतेलाच द्यावे लागतील.
आमदार होण्यासाठी तुम्ही इच्छुक आहात का?
निश्चित पण मी राजकीय कार्यकर्ता आहे. आमदार जनतेने जर ठरवलं मला आणि पवारसाहेबांनी संधी दिली तर मी इच्छुक आहे.